हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तुम्हालासुद्धा प्रश्न पडला असेल ना, वटाणा आणि ब्रेड चक्क पाण्यामध्ये अशी कोणतीही रेसिपी आहे आणि नक्की काय करणार आहे? तर चला जास्त वेळ न घालवता लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे बघा, कढईमध्ये पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे मी. अशी चाळण ठेवायची आपल्याला आणि त्यावरती हा ब्रेड अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. तर बघा, इथे मी चार ब्रेड घेतलेले आहेत. हे चारही ब्रेड मी अशा पद्धतीने चाळणीवरती ठेवून घेते. आता वरतून आपण झाकण ठेवूया आणि एक दोन मिनटं फक्त वाफ काढून घेऊया. आता गंमत झाली अशी की सुरुवातीला मी हे झाकण ठेवलं, मग लक्षात आलं की अरे आपला वाटाणा ठेवायचाच राहिला, म्हणून मग पुन्हा झाकण काढलं आणि हे ब्रेड साईडला करून जे खाली पाणी उकळतंय ना त्यामध्ये आपल्याला वाटाणा आणि बटाटा घालायचा होता. तर बघा, इथे एक मीडियम साईजचा बटाटा छान बारीक कट करून घेतला आहे, त्याचबरोबर वाटाणासुद्धा घेतलेला आहे. आता हे दोन्ही पदार्थ यामध्ये घातले आणि त्यानंतर ना मग आपल्याला जी ब्रेडची चाळण आहे ती यावरती ठेवून घ्यायची आहे. तर बघा, ब्रेड लगेचच मऊ होतो, जास्त वेळ लागत नाही. ब्रेडच्या थोड्याशा साईड मी चेंज करून घेतल्या कारण की मध्ये ब्रेडला खाली वाफ लागत नाही आहे ना त्यामुळे. आणि बघा, झाकण ठेवलं आणि बरोबर तीन मिनटासाठी फक्त हा वाटाणा आपण वाफवून घेतलेला आहे. ब्रेड बघा अजिबात ओला झाला नाही, पण एकदम असा मऊ झालेला आहे ब्रेड. आणि आता हे वाटाणा आणि बटाटासुद्धा आपला सत्तर टक्के शिजलेला आहे. खूप ओव्हरकुक करायचा नाही आपल्याला, एक साठ सत्तर टक्के फक्त बटाटा आणि वाटाणा शिजवून घ्यायचा आहे. आता हा पाण्यातनं निथळून काढून घेऊया. पाणी अजिबात घ्यायचं नाही आहे, त्यामुळे अशा प्रकार प्रकारे तुम्ही झाऱ्यानेच काढून घ्या. तर बघा, खूप जास्त सॉफ्ट झालेला आहे हा ब्रेड. वाफवून घेतला की रेसिपी खरंच भन्नाट होणार. पुढे बघा आपण ह्याचं काय करणार आहे. यापूर्वी तुम्ही कधीच ही रेसिपी या पद्धतीने केली नसणार आहे याची मला गॅरंटी आहे पूर्णपणे. आता बघा, इथे वाटाणा आणि बटाटा आपला सत्तर ऐंशी टक्के शिजला आहे जवळपास. हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान बारीक वाटायचा आहे, त्याबरोबर ब्रेडसुद्धा आपल्याला ह्याच्यासोबत वाटून घ्यायचा आहे. हे सगळे ब्रेड मी थोडे थोडे करून यामध्ये घालून वाटून घेणार आहे. भांडं मोठं असेल, एकत्रित वाटलं तरीसुद्धा चालणार आहे. आता बघा, हे मिक्सरच्या भांड्यात वाटून घेतलेलं मिश्रण मी इथे काढून घेतलेलं आहे. थोडं डार्क जे दिसतंय ते आधी वाटलेलं आहे आणि हे ब्रेडचं राहिलेलं नंतर वाटलेलं आहे. तर आता हे एकजीव करायचं आहे, पण त्याआधी आपण यामध्ये ना मसाले ॲड करून घेणार आहोत.
तर बघा यामध्ये पाण्याची गरज नाही आहे जरासुद्धा, पाणी आपण अजिबात वापरणार नाही आहोत. जे मॉइश्चर आहे ना त्यातच हे मिश्रण आपण तयार करणार आहोत. इथे मी कोथिंबीर घातली सगळ्यात आधी, त्यानंतरनं पावभाजी मसाला घातलेला आहे बघा एक अर्धा चमचा. त्याचबरोबर आपल्याला धना पावडर घालायची आहे अर्धा चमचा. मसाले खूप बेसिक घेतलेले आहेत, जास्त मसाले लागणार नाही. इथे गरम मसाला आहे अर्धा चमचा, त्याचबरोबर लाल तिखट चवीनुसार आणि थोडीशी हळद घालायची आपल्याला. लाल तिखट तुम्ही तुमच्या अंदाजे घालू शकता किंवा नाही घातलं तर मुलांसाठी करताय तरी चालेल. त्याचबरोबर चाट मसाला घेतला आहे मी इथे अर्धा चमचा. त्यानंतर ना बघा अद्रक लसणाची पेस्ट घालायची आपल्याला यामध्ये आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. खूप बेसिक साहित्य आहेत, एकदा तरी हा भन्नाट पदार्थ नक्कीच तुम्ही ट्राय करा. बघा एक चमचा फक्त बेसन पीठ घातलेलं आहे मी बाइंडिंगसाठी. हे थोडा वेळ साईडला ठेवूया आणि इथे बघा वाटीमध्ये मी एक ते दीड चमचा इतपत कॉर्नफ्लॉवर घेतलं आणि त्यामध्ये अगदी थोडंसं मीठ घातलं आहे. आता थोडंसं पाणी घालून हे छान असं मिश्रण तयार करून घेऊया आपण. तर बघा खूप घट्ट करायचं नाही आहे, पण ही गोष्ट लक्षात घ्या, हे बॅटर आपल्याला थोडं पातळच ठेवायचं आहे. जसं दूध असतं ना अगदी त्या पद्धतीने, खूप घट्टही नाही आणि अगदी पातळही नाही. कॉर्नफ्लॉवरमध्ये काहीतरी कचरा होता, शक्यतो चाळून घ्यायचा, एक चमचाभरच घ्यायचं होतं म्हणून मी चाळून घेतलं नाही, पण काहीतरी पडलेलं होतं तर ठीक आहे असो. यामध्ये बघा पाणी घालून हे छान असं मिक्स करून घेतले अगदी या पद्धतीने. आता हे सुद्धा आपण साईडला ठेवून देऊया. आणि इथे रवा घेतलेला आहे बघा, रव्यामध्ये सुद्धा आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही चाट मसाला आणि लाल तिखटसुद्धा रव्यात घातलं तरीसुद्धा चालणार आहे. मीठ घालून हा रवा छान मिक्स करून घेतला आणि हा सुद्धा साईडला ठेवून दिला. आता बघा हे जे मिश्रण आहे हे आपल्याला छान मळून घ्यायचे. यामध्ये कसलीही पिठं वगैरे घातली नाही आहेत आपण. तुम्हाला यामध्येच मी एकात एक दोन रेसिपी सांगते. ती म्हणजे अशी की यामध्ये तुम्ही ज्वारीचं बाजरीचं थोडं थोडं पीठ घाला, थोडासा पाण्याचा हात घेऊन ते मळून घ्या आणि त्याचे धपाटे करा. खूप कमाल होतात ते सुद्धा धपाटे. ब्रेड आणि ज्वारीचं बाजरीचं पीठ प्लस बेसन पीठ याचे कधी तुम्ही धपाटे केले होते का? आणि जर तुम्हाला डिटेलमध्ये ही रेसिपी पाहायची असेल तर मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा, तसं मी तुम्हाला ती रेसिपी देईल. तर बघा इथे आपण ह्याच्या टिक्क्या करून घेणार आहोत अशा पद्धतीने. तुम्हाला हवा तो आकार तुम्ही याला देऊ शकता. मी सिंपल अशा गोल टिक्क्या करते. तर बघा हाताला थोडंसं नॉर्मल असं तेल लावून घेतलं आहे आणि अशा पद्धतीने ह्याची छान टिक्की करून घेणार आहे. बघा अगदी मस्त होतात, खायला एवढ्या छान लागतात, वरतून कुरकुरीतसुद्धा होतात. संपूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर पाहू शकता तुम्ही इथे संपूर्ण टिक्क्या मी अशा पद्धतीनेच करून घेतलेल्या आहेत.
खूप छान होतात आणि मेन म्हणजे खूप पौष्टिकसुद्धा आहे. इथे जो आपण व्हाईट ब्रेड वापरला आहे ना त्याऐवजी तुम्ही गव्हाचा ब्रेड वापरलात तरीसुद्धा चालणार आहे. आणि ह्याचे धपाटेसुद्धा एकदा नक्कीच करून पहा, खूप मस्त लागतात ते सुद्धा. मी हवं तर आपल्या चॅनलवरती ती रेसिपी लवकरच अपलोड करेल. तर बघा इथे संपूर्ण टिक्की आपली बनवून तयार झालेली आहे. आता सिंपल आहे, जो आपण घोळ करून ठेवलेला आहे ना, म्हणजेच ही कॉर्नफ्लॉवरची स्लरी, तर यामध्ये आपल्याला एक एक टिक्की डीप करायची आधी. पण बघा आधी मी कॉर्नफ्लॉवर छान असं हलवून घेतलं आहे, या पद्धतीने हलवून घ्यायचं. त्यानंतर ना अशी टिक्की यामध्ये डीप करायची आणि ती रव्यामध्ये घोळून घ्यायची. बघा अगदी या पद्धतीने. खूप सोपी रेसिपी आहे करायला गेलं तर, आणि मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा तुम्ही करू शकता. पौष्टिक आहे, बरं तेलकटसुद्धा होणार नाही अजिबात, याची गॅरंटी मी तुम्हाला देते. ते कसं ते पुढे बघा. तुम्ही जर अजूनही व्हिडिओला लाईक केलं नसेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. त्याचबरोबर सबस्क्राईबसुद्धा करा आणि सोबतचं बेलायकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येईल. आपल्या चॅनलवरती मी भरपूर सोप्या पद्धतीच्या रेसिपीज अपलोड करत असते. त्याचबरोबर मुलांच्या टिफिनसाठी किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या, भरपूर प्रकारच्या रेसिपीज आपल्या चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत मी ऑलरेडी. त्यामुळे जर तुम्ही अजूनही माझे ते व्हिडिओ पाहिले नसेल तर ते सुद्धा नक्कीच एकदा चेकआउट करा. आणि नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करून घ्या, कारण की नंतर मग आपण शोधत बसतो की अरे हा व्हिडिओ पाहिला होता आपण कुठे गेला. एकदा ही रेसिपी ट्राय करा आणि केल्यानंतर मला कमेंट करूनसुद्धा कळवा की तुमच्या घरच्यांना माझी ही रेसिपी आवडली की नाही. बघा इथे रव्याचंसुद्धा जे कोटिंग केलं आहे आपण ते अगदी व्यवस्थित बसलं आहे टिक्क्यांना आणि रवासुद्धा फारसा वाया गेलेला नाही आहे. या प्रमाणातच तुम्हीसुद्धा रवा घ्या. त्यानंतर इथे पॅन ठेवायचा आहे. पॅनवरती अगदी थोडं तेल घालायचं आहे. बघा अगदी थोडंसं तेल घालायचं, त्यावरती एक एक करून ही टिक्की अशा पद्धतीने ठेवून घ्यायची. आता जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही डीप फ्राय केलं तरीसुद्धा चालणार आहे. खूप तेलकट होत नाहीत, पण शक्यतो मी मुलाच्या टिफिनसाठी करत होते त्यामुळे मी डीप फ्राय केलं नाही आहे. पण जर तुम्ही आवडत असेल तुम्हाला किंवा मोठ्यांसाठी करताय तर तुम्ही डीप फ्राय केलं तर ही टिक्की खायला अजून जास्त छान लागते अशी भाजण्यापेक्षासुद्धा. तर ठीक आहे, बघा इथे मी सगळ्या टिक्क्या ठेवून घेतल्या. आता वरतून थोडंसं आपण तेल घालून घेऊया यावरती अशा पद्धतीने. बघा खूप जास्त घालायची गरज नाही आहे, एक अगदीच थोडंसं आपल्याला यावरती तेल घालून घ्यायचं आहे. तुम्ही तेलाऐवजी बटरचा वापर केलात तरीसुद्धा चालणार आहे. बघा एक मिनटं झालेलं आहे आणि आता ह्या टिक्क्या आपण अशा पद्धतीने पलटी करून घेऊया. अजिबात तुटणार नाही तुमची एकसुद्धा टिक्की. बघा मी किती सहज अशा पलटी करते, पण अजिबातच तुटणार नाही आणि खायलासुद्धा खूप जास्त छान होणार.
तर बघा अशा पद्धतीने आपण ह्या व्यवस्थित अशा पलटी करून घेऊया सगळ्याच. मी ह्या टिक्क्या पलटी करते तोपर्यंत तुम्ही माझा हा व्हिडिओ कुठून पाहताय ते नक्कीच मला कमेंट करून कळवायला विसरू नका. तर पाहू शकता तुम्ही मी इथे संपूर्ण टिक्की व्यवस्थित अशी पलटी करून घेतलेली आहे. आपल्या जे आतमध्ये टिक्कीमध्ये जे बॅटर वापरले ते सगळं आपण आधी शिजवून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे त्याचं टेन्शन घेऊ नका की आतपर्यंत शिजेल की नाही, नाहीतर मग कमेंट कराल परत की ताई आतपर्यंत शिजला असेल का. तर आपण ब्रेडसहित सगळं छान असं शिजवून घेतलेलं आहे, वाटाणासुद्धा आणि बटाटासुद्धा. तर बघा फक्त दोन्ही साईडनी छान रंग येईपर्यंत हे भाजून घ्यायचं असं. अगदी कमी तेलामध्ये बघा आपण सुरुवातीला जे तेल टाकलं ना त्यानंतर पुन्हा तेल टाकलेलं नाही आहे, त्यामुळे अगदी कमी तेलामध्ये हे टिक्क्या बनवून तयार होतात. पाहू शकता तुम्ही किती छान अशा दिसतात ते, अजिबातच तेलकट नाही होणार जर तुम्ही अशा पद्धतीने केलात तर. किंवा जर तुम्हाला आवडत असेल तर मी म्हटल्याप्रमाणे तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता. बरं, ही टिक्की खायची कशासोबत, तर पुदिन्याच्या चटणीसोबत खूप जास्त कमाल लागते. पण जर पुदिन्याची चटणी करायला पुदिना नसेल किंवा करायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही केचपसोबत, चहासोबतसुद्धा खाऊ शकता. आणि अजून एक गोष्ट सांगते, ही टिक्की तुम्ही बर्गरमध्ये सुद्धा यूज करू शकता, खूप जास्त छान लागतो तो सुद्धा बर्गर. किंवा मग तुम्ही ही अशीच खाल्ली तरीसुद्धा चालेल. तर बघा एकाच व्हिडिओमध्ये मी जवळपास तुम्हाला तीन रेसिपी सांगितलेल्या आहेत, त्यामुळे नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. माझ्या चॅनलवरती भरपूर सोप्या रेसिपी असतात आणि अगदी सहज भाषेत सांगण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून तुम्हाला सगळ्यांना व्यवस्थित समजेल. तर पाहू शकता तुम्ही खूप मस्त झालेली आहे ही टिक्की, वरतून अशी कुरकुरीत आणि आतमधून सॉफ्ट, खूप छान लागते. इथे मी मेयोनीजसोबत घेतली आहे ही, तुम्ही केचपसोबत खा किंवा अगदी तुम्हाला आवडेल त्यासोबत खाल्ली तरी चालेल. आजचा व्हिडिओ कसा वाटला जाता जाता कमेंट करून कळवा आणि जाता जाता व्हिडिओला एक लाईकसुद्धा करा. बाय.